तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे चॅनलवर. तर तुम्ही बघू शकता सगळ्या कोंबड्या ज्या त्या पलीकडे गेलेल्या आहेत आणि बऱ्याच वेळचं जायचं त्यांनी मला अजिबात बोलायला चान्सच नव्हता, खूप आवाज होता. आता शकता तिकडे गेलेल्या आहेत आणि आंब्याचं सगळी घाण जी आहे ती डोक्यामध्ये पडलेली आहे. तर अशा पद्धतीने जर असं शांत वातावरण झालेलं आहे तर मी काही बोलू शकलेले नव्हते, बोलायला चान्सच नव्हता, कारण आज आहे त्यांना खाद्याची कमतरता आहे. दुपारचं जे खाद्य आहे ते आमचं संपलेलं आहे, आता संध्याकाळीच खाद्य येणार आहे. तर मी घास गवत गवत आणि घास ॲडजस्ट केलेला आहे कोंबड्यांना. तर अशा पद्धतीने तर त्या बघा सगळ्या पुन्हा इकडे येत आहेत आणि इथं आल्यानंतर त्यांचा खूप मोठा आवाज होणार आहे. तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्येच आवाज म्यूट करूनच देणार आहे, कारण एवढा आवाज व्ह्युअर्सला नको आहे. कारण खूप कमेंट आहेत की कोंबड्यांचा आवाज कमी करा, कोंबड्यांचा आवाज नको आहे. खूप कमी एक दोन कमेंट अशा असतात की त्यांना कोंबड्यांचा आवाज आवडतो, जास्तीत जास्त ना कोंबड्यांचा आवाज नकोच आहे. आता हा आवाज वाढलेला आहे, तर मी तुम्हाला पुढे व्हिडिओतच सांगणार आहे की आज मी काय माहिती देणार आहे ते. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता हा लॉट इथे आलेला आहे आणि पूर्णच्या पूर्ण इथे आलेला आहे. तर असं होतं, आता त्यांचं संध्याकाळची वेळ आहे, आतमध्ये जातील त्या कोंबड्या देखील आता. <clears throat> आणि माझा आवाज पण व्हिडिओत येतो की नाही आहे, जरासा मोठ्यानेच बोललं पाहिजे आणि खूप मोठ्याने त्यापेक्षा जास्त मी नाही बोलू शकत आहे. तर चला मी तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर आज काय माहिती देणार आहे तर ते आपण व्हिडिओमध्येच बघूया.
तर कावेरी जातीच्या कोंबड्यांना अंड्यांना मटणाला मागणी भाव जास्त आहे की गावरान जातीच्या कोंबड्यांना? तर असा एक प्रश्न उपस्थित राहिलेला आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तुमच्याकडे तुमच्यासाठी मी इथे उत्तर घेऊन येणार आहे. तर खूप जणांचे प्रश्न आहे आणि खूप छान प्रश्न आहे यांचावाला. तर कावेरी जाती किंवा गावठी गावरान कोंबड्या ज्या आहेत या कावेरीपेक्षा जराशा वेगळ्या असतात आणि लोकांचा असा समज आहे की त्याच एकदम गावरान कोंबड्या आहेत आणि त्या गावठी कोंबड्या. आणि या कावेरीच्या ज्या आहेत ना तर ह्या बरेचसे लोक ह्या आर आरमध्ये किंवा बरेचसे कडकनाथ या टाईप्समध्ये कावेरी जातीच्या कोंबड्यांना धरत असतात. पण गावरान जो पॅटर्न आहे ना तो हा कावेरीचा देखील हा गावरानच पॅटर्न आहे आणि गावठी जो पॅटर्न आहे तो गावठी गावरान म्हणून आहे. तर असंच एक कस्टमर आलं होतं ज्यांना तलगी कोंबड्या घ्यायच्या होत्या आणि त्यांनी मी त्यांना अडीचशे रुपये किलोने जेव्हा प्राईस सांगितली होती की अडीचशे रुपये किलोने तुम्हाला मिळेल, एक दीड किलोपर्यंत चल तलगी जी आहे ती तुम्हाला जाणार आहे. तर त्यांनी सांगितलं होतं की नाही, आम्हाला ज्या आहेत ना तर कावेरी गावरानच्या कोंबड्या जरा कमी रेटमध्ये पाहिजे आहेत आणि गावठी गावरान कोंबडा आम्हाला कावेरीपेक्षा देखील कमी एका ठिकाणी मिळत आहे. आणि कावेरीचा जो भाव आहे तर तो त्यांनी माझ्याकडे एकशे ऐंशी रुपये किलोने मागितला होता आणि गावठी जो कोंबडा आहे तर त्यांना जे आहे तर गावठी कोंबडा कुठेतरी दीडशे रुपये किलोने मिळत होता असं त्यांच्या म्हणण्यानुसार होतं, किंवा त्यांचं म्हणणं खरं असो किंवा खोटं असो, पण गावठी कोंबड्यांचा भाव हा कावेरी कोंबड्यांपेक्षा नक्कीच कमी आहे असं मला त्यांच्या बोलण्यातून वाटलं. आणि खूप लोकं आहेत की गावठी कोंबड्या नाही आहेत ह्या आणि घेऊन कावेरीच कोंबड्या घेऊन जातात आणि कस्टमर येताना खूप बोलतं की आम्हाला जे आहे तर गावठी कोंबड्या पाहिजे होत्या आम्हाला, कावेरी कोंबड्या नको होत्या आणि आम्हाला जर आहे तर हा थोडासा वेगळा पॅटर्न पडतो. आणि खूप असे कस्टमरसुद्धा आलेले आहेत की त्यांनी आपली गावठी कोंबडी जी आहे तर ती इथनं अंडे घेऊन गावठी कोंबडी खाली बसवलेले आहेत आणि अंडी मात्र आपले कावेरी कोंबडीचेच आहेत. तर गावठी कोंबडीपेक्षा कावेरी कोंबडी ही चांगलीच आहे आणि किंमत पण याची जी आहे तर ती आपल्याला चांगली मिळते आहे. गावठी कोंबडींची प्राईस कावेरीपेक्षा कमीच पडते आहे, कारण हे माझ्या सांगण्यानुसार नाही आहे तर कस्टमर वाईज मी सांगत आहे, कारण मी याच्यावरती खूप असा रिसर्च वगैरे केलेला नाही आहे. तर तीन चार असे क्लायंट आलेले होते की त्यांना कावेरीच कोंबड्यांचे रेट गावठीपेक्षा जास्त असे त्यांनी मला स्वतः सांगितलेलं होतं. पण तरी देखील ते कावेरी जी कोंबडी आहे तर तिचे रेट माझ्याकडनं खूप कमी भावात मागत होते. अगदी पाच सात कोंबड्या जर घ्यायच्या असल्या तर पाच सहा कोंबड्या घेणार आहे तुम्ही आणि त्यादेखील तुम्ही जर एकशे ऐंशीने घेणार आहे तर अजिबात इथे बारे भावतोल मी करत नाही आहे. कारण जेव्हा आम्ही कोंबड्या सेल केल्या होत्या तर आम्ही ते एकशे ऐंशी रुपये किलोनेसुद्धा आम्ही कोंबड्या दिल्या होत्या. पण आम्ही त्या कोंबड्या कुणाला दिल्या होत्या? अगदी त्यांनी दोनशे तीनशे कोंबड्या एक एकदम नेल्या तर त्यांच्यासाठी आम्ही एकशे ऐंशी रुपये किलोनी भाव हा ठरवलेला होता आणि त्यांचा तो बिझनेस होता नॉनव्हेजचा. तर खूप लोकं असतात की ते नॉनव्हेजसाठी देखील ते कोंबडी आणि कोंबड्या दोन्ही पण घेऊन जातात. तर त्यांना एकशे ऐंशी रुपये किलोने द्यायला परवडतं, कारण ते एकखटी आपले तीनशे चारशेचा लॉट आहे तो उचलून नेत असतात. आणि हे आपल्याकडे चार पाच जे कोंबड्यासाठी इथे येत असतात कस्टमर येतात की चार पाच कोंबड्या पाहिजे, तलंगी पाहिजे, अंड्यासाठी पाहिजे किंवा नॉनव्हेजसाठी पाहिजे, तर त्यांना एकशे ऐंशी रुपये रेटनी खूप मागतात लोकं, पण देतच नाही आम्ही, कारण परवडत नाही एकतर एवढं कमी किमतीमध्ये द्यायची, एक कोंबडी द्यायची आणि ती पकडायला लागतात अर्धा तास. खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम्स होतात की आपण एकशे ऐंशीनी कसं काय द्यायचं आणि परवडत खरंचच नाही आहे, कारण त्यांना खायला खूप लागतं. तर तुम्ही बघू शकता आता यांना दुपारचं जे आहे तर ते खायला दिलेलं गेलेलं नाही आहे, कारण खाद्य जे आहे आमचं संपलेलं आहे. तर त्या कोंबड्या इतक्या गर्दी करत आहे आणि एकामेकांच्या अगदी आम्ही जिकडे जातो तिकडेच आमच्या मागे मागे असतात. त्यांचा खूप मोठा आवाज आहे, तर हा आवाज मी एकदम कमी केलेला आहे. खूप मोठा आवाज आहे, माझा आवाजच यांच्यामध्ये येत नाही आहे किंवा पलीकडनं जर कोणी मला आवाज दिला तरी पण मला इथे ऐकायला येत नाही आहे. कोंबड्यांचा खूप जास्तच आवाज असतो आणि त्यांच्या जर आपण जवळ गेलं खाद्य टाकायला तर आवाज येतच नाही आहे. माझा आवाज जो आहे तर तो एकदमच बंद होतो. तर अशा पद्धतीने मटणाचं जर म्हटलं तरी कावेरी जातीच्या कोंबड्यांचं मटणा मटणाला जे मी कोंबड्या विकलेल्या आहे तर त्यामध्ये खूप जास्तच प्रॉफिटच झालेला आहे मी म्हणेल, कारण मी अडीचशे रुपये किलोनीच देत असते. खूप कमी कस्टमर आहेत की त्यांना मी दोनशे रुपये किलोनी देत असते. ते खूप झिकझिक करतात आणि खूप टेन्शन येतं की एवढं उभं राहत आणि जात जात पण नाही आहे. तर अशा वेळेस काय करायचं असतं की दोनशे रुपये किलोनी देऊन टाकायचं आणि पटकन मोकळं करून त्यांना आपण ते भाव वगैरे करून वजन काटा करून त्यांना आपण काढून द्यायचं, बस इतकंच असतं. कारण ते ऐकतच नाही आहे आणि ते आपल्याला दुसरीकडचा रेट सांगत असतात की इकडे खूप कमी आहे, आम्ही इकडं एवढ्या लांबून आलेलो आहे. खूप उदाहरणं असतात त्यांच्याकडे. नवीन नवीन कस्टमरचे नवीन नवीन उदाहरणं देखील मी तुमच्यासाठी इथे घेऊन येणार आहे. तर खूप आहेत. तर त्यांनी आमच्याकडनं तीन तीन किलोचे जे कोंबडे नेलेले आहेत तर ते मी दोनशे रुपये किलोने सहज सहज देऊन टाकलेले आहेत. कारण काय होतं की कोंबडे मोठे झालेले असतात आणि आणखीन मोठे झाल्यानंतर त्यांचं जे आहे तर हे मोठं वजन, खूप मोठे कोंबडे झाल्यानंतर पण खूप लोकांची कंप्लेंट असतात की ते लवकर शिजत नाही आहे वगैरे वगैरे असं खूप काही आहे. तर त्यानुसारच इथे जे आहे तर कोंबड्यांचं जे आहे मी बिझनेस करत असते. आपल्या परवडतं कसं परवडतं कसं नाही परवडतं यानुसार देऊन टाकायचे आहे. तर माझे वीस कोंबडे खूप कमी दिवसामध्ये सेल झालेले होते, मोठे मोठे होते. आता मोठे कोंबडे जे आहेत संपलेले आहेत, अगदी दोन तीनच कोंबडे राहिलेले आहेत. खूप कमी कोंबडे जे आहेत तर ते राह अगदी दोन तीनच राहिले आहेत जुन्या लॉटमधले कोंबडे.
आता सगळे जे आहे ते सेल झालेले आहेत. दोन तीनच मोठे जे आहेत ते आम्ही ठेवणार आहोत आणि आलं गिऱ्हाईक तर ते पण करून टाकणार आहोत. कारण आता ही बारी बाहेर दुसऱ्या लॉटमधले जे कोंबड्या आहेत ते अरवायला लागलेले आहेत, त्यांना पण आता मोठे झालेले आहेत आणि किलोनी त्यांचं वजनसुद्धा दीड किलोच्या पुढे भरत आहे. तर त्यामुळे आता हे पण मोठे झालेले आहेत. त्यामुळे आम्हाला पहिल्या जुन्या कोंबड्यांच्या मागणीसुद्धा आहे की खूप नॉनव्हेजसाठी आमच्या इकडे मागणी असते कोंबडे घेण्यासाठी. आणि क खरं तर लोकांना आता दोन किलोचं सवय झालेली आहे. आमच्याकडं आल्यानंतर दोन अडीच किलोचा जो कोंबडा आहे तोच आहे आमच्याकडे, कारण ते पहिले मोठे होते आणि आता ते सेल झालेले आहेत. आता दीड एक किलोचे कोंबडे जे आहेत त्याला गिऱ्हाईक सध्या तरी नाही आहेत, कारण लोकांना दोन किलोच्या आसपास तरी नॉनव्हेज पाहिजे असतं. कोंबडा अडीच किलोचा पडला तर घाण वगैरे सगळी कट होऊन दीड किलोच्या पुढे जात आहे. तर अशा पद्धतीने पावणे दोन किलोपर्यंत त्यांचं नॉनव्हेज पडतं जर अडीच किलोचा कोंबडा असेल तर. तर अशा पद्धतीने मटणाचा जो पैसा आहे तो कावेरी गावरानचा खरं सांगायचं तर चांगल्याच पद्धतीने होतो आहे, तोट्यात नाही आहे. पण फक्त मला एवढं सांगायचं आहे की तुम्ही बिझनेस करताना तुम्हाला त्याच्यासाठी वेळ देणं गरजेचं आहे. दोन एक वर्ष तरी लावून देणार द्यायलाच पाहिजे. लगेचच्या लगेच तुम्हाला मिळणार नाही, कारण पक्षी मोठे होता होता चार पाच महिने लागतात, नंतर त्या अंड्याला येणार आणि तीन महिन्यानंतर आपण विकू शकतो. कारण तीन महिन्यानंतर तलंगीला पण गिऱ्हाईक चालू होतं, कारण अंड्याच्या कोंबड्यांचा लोक खूप शोध घेत असतात. माझ्याकडे खूप मोठ्या प्रमाणात गिऱ्हाईक आहे की त्यांना तीन ते चार महिन्याच्या कोंबड्या पाहिजे आहेत. आणि मटणाला तर खूप जास्त प्रमाणात गिऱ्हाईक आहे. अंड्या अंड्याला जसं गिऱ्हाईक आहे तसं मटणाला देखील मोठ्या प्रमाणात गिऱ्हाईक आहे. तर नॉनव्हेजचे खूप जास्त असे सेलिंग मी केलेले आहेत आणि प्रॉफिट मनी पण खूप प्रॉफिटमध्येच आहे, असं लॉसमध्ये नाही आहे, अगदीच लॉसमध्ये अजिबातच नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कावेरी गावरानचं मटणाचा जर बिझनेस करू शक करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण अंड्यांमध्ये बेटरच राहील असं माझं सांगणं राहील. कारण जे मीच करणार आहे ते मला असं वाटतं की सगळ्यांनी करावं, कारण त्यामध्ये जास्त प्रॉफिट आहे. आणि मटणाचं कसं आहे की एकदा कोंबडा कट झाल्यानंतर तर त्याचा विषय संपतो, प्रॉफिट होत नाही. तर कोंबडीचं कसं असतं की अंडे आपल्याला कंटिन्यू चालू असतात आणि नंतर किती से आपल्याला सेल करता येते. वर्षभर अंडे करून घ्यायचे, नंतर तुम्ही सेल करू शकता. तर अशा पद्धतीने हा बिझनेस मटणामध्ये पण परवडतो आणि अंड्यामध्ये देखील कावेरी गावरानच परवडतात. कारण गावठीचा मला अनुभव नाही आहे, गावठी कोंबड्या ज्या आहेत तर आम्ही केलेल्या नाही आहे. पण गावठी आणि गावरान कावेरी गाव गावरानमध्ये काहीच फरक नाही असं मी सांगेल. कारण ह्याच कोंबड्या ज्या आहेत तर हे लोकं गावरान कोंबड्या म्हणूनच आमच्याकडनं घेऊन जात असतात आणि आम्ही गावरान अंडी म्हणूनच विकतो. दहा रुपयाला अंडं विकतो तर आणि कोंबडा पण अडीचशे रुपये किलोने विकतो. तर अशा पद्धतीने चांगला हा बिझनेस चालू असतो. कारण आम्ही आता सेट झालेलो आहे, एक वर्ष आम्हाला होत आलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने बिझनेस आम्ही करत आहोत. आणि इथे आमच्याकडे आहेत ना तर प्र प्रत्येकजण हे कोंबड्यांकडे लक्ष देतं, तर त्यामुळे इथे आमचा विषय राहत नाही आहे की खूप असं जास्त आम्हाला मेहनत इथे करावं लागत नाही, सगळे मिळून करतो. तर
सकाळी हे खाद्य वगैरे जे आहे तर कधी कधी हे टाकत असतात जेव्हा मला वेळ नसतो. तर अशा पद्धतीने आमचा वेळ निघून जातो. आणि घास पण आहे, आम्ही आता घास केलेला आहे, तर घासाचा व्हिडिओ देखील मी लवकरच घेऊन येणार आहे. तर सात आठ गुंठे जो आहे तो घास केलेला आहे, दोन तीन वर्षाचा तो देखील चालून जाणार आहे. तर खाद्य जे आहे ते एक टाईमच आमचं वाचणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा हा बिझनेस मटणाला नक्की परवडणार आहे आणि तुम्ही करू शकता, वेळ घेऊ शकता आणि वेळेनुसारच करू शकता, तर नक्कीच परवडेल.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओ बरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.